नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी विनोद मादनकर. शेतकरी मित्रांनो, ही बातमी आहे बुलढाणा जिल्ह्यातील शेतकऱ्यांकरता. बुलढाणा जिल्ह्याची पैशाची आणेवारी ही जाहीर झालेली आहे. 30 ऑक्टोबर रोजी ही पैसेवारी जाहीर करण्यात आलेली आहे आणि याची अंतिम पैसेवारी ही डिसेंबर महिन्यामध्ये फायनल होणार आहे. शेतकरी मित्रांनो, ही पैसेवारी खूप महत्त्वाची आहे, कारण यावरूनच आपण जो विमा काढलेला असतो यावरूनच आपल्याला विमा क्लेम या ठिकाणी मिळत असतो. तसेच शासनाकडून जी आपल्याला मदत मिळत असते ती सुद्धा पैसेवारीवरूनच या ठिकाणी मिळत असते. तर शेतकरी मित्रांनो, बुलढाणा जिल्ह्याची पैसेवारी किती निघाली, तसेच या ठिकाणी बुलढाणा जिल्ह्यातील जे तालुके आहेत त्या तालुक्याची पैसेवारी किती आहे हे आपण या ठिकाणी आता बघणार आहोत. त्या अगोदर या चॅनलवर नवीन असाल तर या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर बुलढाणा जिल्ह्याची पैसेवारी आपण या ठिकाणी बघूया. शेतकरी मित्रांनो, 30 ऑक्टोबर रोजी ही पैसेवारी या ठिकाणी जिल्हा प्रशासनाने या ठिकाणी दिलेली आहे. याची बातमी 1 ऑक्टोबर रोजी न्यूजपेपरला आलेली आहे. बुलढाणा जिल्ह्यातील 1420 गावाची सुधारित पैसेवारी या ठिकाणी जाहीर करण्यात आलेली आहे. बुलढाणा जिल्ह्यातील 1420 गावाची पैसेवारी या ठिकाणी जिल्हा प्रशासनाने या ठिकाणी जाहीर केलेली आहे. यामध्ये जवळपास 1122 गावामध्ये 50 पैशापेक्षा कमी पैसेवारी या ठिकाणी आलेली आहे, तर 298 गावाची पैसेवारी ही 50 पैशापेक्षा अधिक या ठिकाणी आलेली आहे. शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी तालुका निहाय जर आकडेवारी जर आपण या ठिकाणी बघितली तर मेहकर गावामध्ये, मेहकर तालुक्यामध्ये 161 गावे या ठिकाणी आहेत. चिखली तालुक्यामध्ये 144 गावाचा समावेश आहे. लोणार तालुक्यामधील 91 गावाचा समावेश आहे, तर जळगाव जामोद जिल्ह्यातील 146 गावाचा समावेश या ठिकाणी आहे. यामध्ये तालुका निहाय जर विचार केला तर ही जी आकडेवारी आहे ही सर्वात प्रभावित तालुके या ठिकाणी हे आहेत. यामध्ये या उलट संग्रामपूरमध्ये 105 गावे आहे व नांदुऱ्यामध्ये 119 गावे आहे. या तालुक्यात तुलनेने 50%पेक्षा अधिक पैसेवारी या ठिकाणी आलेली आहे. म्हणजे संग्रामपूर आणि नांदुरा ही दोन तालुके जर वगळली तर जी अगोदरची तालुके मी तुम्हाला या ठिकाणी सांगितली ही सर्वात प्रभावी तालुके या ठिकाणी आहेत. आणि संग्रामपूर व नांदुरा यामध्ये ही पैसेवारी 50%पेक्षा अधिक असल्यामुळे या ठिकाणी जास्त पैसेवारी आहे, त्याच्यामुळे इथे जास्त नुकसान या ठिकाणी झालेले नाही असे या ठिकाणी दिलेल्या आकड्यावरून आपल्याला निदर्शनास येते. तसेच शेतकरी मित्रांनो, एकूण परिस्थिती पाहता बुलढाण्यातील सुमारे 79% गावामध्ये 50 पैशापेक्षा कमी पैसेवारी या ठिकाणी आलेली आहे. म्हणजे बुलढाण्यात तालुक्याची गावे आहे या ठिकाणी 79% हे गावे या ठिकाणी प्रभावित आहेत, नुकसानीने या ठिकाणी प्रभावित आहेत. या ठिकाणी आपण तालुक्यातील गावाची पैसेवारी या ठिकाणी आपण बघितली. आता तालुका निहाय जी पैसेवारी आहे ती या ठिकाणी आपण बघणार आहोत. तालुका निहाय अशी आहे सुधारित पैसेवारी. तालुका निहाय पैसेवारी विचार करता बुलढाणा तालुक्याची पैसेवारी 48%, चिखली 49, देऊळगाव राजा 47, मेहकरमध्ये 46, लोणारमध्ये 45, सिंदखेड राजा 45, मलकापूर 46, मोताळा 56, नांदुरा 47, खामगाव 48, शेगाव 53, जळगाव जामोद 49, संग्रामपूर 57 पैसे अशी पैसेवारी आली आहे. दरम्यान जिल्ह्याची सुधारित सरासरी पैसेवारी ही 49 पैसे आहे. तर शेतकरी मित्रांनो, तालुका निहाय पैसेवारीमध्ये सर्वात कमी पैसेवारी ही लोणार तालुका 45 आहे, सिंदखेड राजा 45 आहे. तर 50 पैसेपेक्षा अनिवार्य असलेले तालुके यामध्ये शेगाव तालुका 53 आहे, संग्रामपूर तालुका 57 आहे आणि मोताळा तालुका 56 आहे. अशा प्रकारे तालुका निहाय ही होती आकडेवारी. आता जिल्ह्याची टोटल सरासरी पैसेवारी 49 पैसे या ठिकाणी आहे. शेतकरी मित्रांनो, ही झाली 30 ऑक्टोबरला जाहीर झालेली पैसेवारीची आकडेवारी. आता अंतिम पैसेवारी जी आहे ती डिसेंबर मध्यावर या ठिकाणी फायनल होणार आहे. डिसेंबर महिन्यात जिल्ह्याची अंतिम पैसेवारी जाहीर होईल. त्या दृष्टीने सध्या पीक कापणी प्रयोग सुरू असून जिरायती, बागायती व सिंचन सुविधा असलेल्या शेतातील प्रत्येकी एक गुंठ्यावर पीक कापणीचे प्रयोग सुरू आहेत. अशा प्रकारे शेतकरी मित्रांनो, ज्यावेळेस डिसेंबरच्या मध्यावरती अंतिम पैसेवारी या ठिकाणी फायनल होईल त्यावेळेसच आपल्या जिल्ह्याची अंतिम पैसेवारी या ठिकाणी कळेल आणि आपला जिल्हा ओला दुष्काळामध्ये किती प्रभावीपणे दाखवण्यात येतो हे आपल्याला या ठिकाणी कळेल. अशा प्रकारे शेतकरी मित्रांनो, ही होती बुलढाणा जिल्ह्यातील पैसेवारी बाबतची महत्त्वपूर्ण अपडेट. असेच नवनवीन माहिती तुम्हाला या चॅनलवर मिळण्याकरता या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि आपल्या शेतकरी मित्रांना हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. जय जवान, जय किसान.